नमस्कार मंडळी, पुणे येथील राजगुरू परिसरामध्ये राहणाऱ्या दोन अल्पवयीन मुली, अल्पवयीन म्हणजे दोन अगदी लहान त्या चिमुकल्या सख्या बहिणी, एकीचं वय 9 वर्ष आणि एकीचं वय अगदीच 8 वर्ष. आणि अशा वेळी त्या दोन मुलीवरती अत्याचार होऊन त्यांच्यासोबत झालेला अगदी विद्रूप असा हा प्रकार. मंडळी, अगदी मन हेलावून टाकणारी ही घटना आहे. नेमकी घटना काय आहे ते आता आपण सविस्तरपणे बघणारच आहोत. मंडळी, महाराष्ट्रामध्ये अनेक घटना प्रसिद्ध झाल्या. कोपर्डी हत्याकांड असेल, मध्यंतरी घडलेलं बदलापूर हत्याकांड असेल आणि त्याच्याच बरोबर पुणेही काही मागे राहिलेलं नाही. याच सगळ्या यादीमध्ये पुण्याचं सुद्धा नाव आहे. आणि हो मंडळी, आजची जी स्टोरी आहे ती स्टोरी ऐकून तुमची सुद्धा तळपायाची आग मस्तकामध्ये गेल्याशिवाय राहणार नाही. खरं तर मंडळी, अशा प्रकारे अगदीच लहान कोवळ्या त्या मुलींसोबत अतिप्रसंग करून त्यांच्याशी दुष्कर्म करून मारून टाकण्याचेही प्रकार कितीतरी घडत आहेत. आणि हे खरं तर या समाजामधलं वास्तव आहे, हे आपण उघड्या डोळ्याने बघतच आहोत. परंतु असाच काहीसा प्रकार त्या दोन सख्या बहिणींसोबत घडला. एकीचं वय 8 वर्ष आणि एकीचं वय अवघं 9 वर्ष. आणि मंडळी, आई वडील आणि त्या दोन मुली एवढंच त्यांचं ते कुटुंब पुण्यामधील राजगुरू परिसरामध्ये राहत होते. आणि मंडळी, बुधवारी दुपारी त्या ज्या मुली आहेत त्या मुलींची आई तिच्या नवऱ्याचा डबा घेऊन बाहेर पडली. खरं तर त्या ज्या मुली आहेत त्या मुलींचे वडील नगरपालिकेमध्ये घंटागाडीवरती काम करायला होते, म्हणजे थोडक्यातच त्या नगरपालिकेमध्ये शिपाई म्हणून कामाला होते. आणि त्यावेळी त्या मुलींच्या वडिलांचा डब्बा घेऊन त्या मुलींची आई बाहेर पडली. भर दुपारी त्या मुली आई आपली बाहेर गेल्यानंतर घरामधून बाहेर खेळण्यासाठी आलेल्या होत्या. खरं तर सगळं काही रेग्युलर होतं, याच्यामध्ये नवीन काही नव्हतं. अगदीच नियमितप्रमाणे त्या मुली खेळण्यासाठी दुपारी बाहेर पडल्या. त्या मुलींची आई तिच्या वडिलांचा डबा घेऊन बाहेर पडली. खरं तर घराच्या जवळच डबा नेण्यासाठी साधारणतः 2 ते 3 किलोमीटर अंतरावरती येऊन त्या मुलींचे वडील थांबलेले होते. ही आई डबा घेऊन गेली आणि जात असतानाच त्या नराधमानं डाव साधला. मंडळी, त्याचं नाव आहे अजय दास आणि साधारणतः 54 वर्षाचा हा माणूस. बघा मंडळी, किती विकृत पातळी आहे या माणसांची की अगदी आपल्या नातीच्या वयाच्या त्या लेकरं आहेत. अगदी 8-9 वर्षाच्या त्या मुली आणि हा माणूस आहे 54 वर्षाचा. आणि हे जे कुटुंब राहत आहे यांच्याच वरच्या मजल्यावरती तो किरायाने म्हणजे भाड्याने राहतो आहे. तो खाली आला, गोड बोलून त्या दोन्ही मुलीला त्याने आपल्या रूमवरती वरती नेलं आणि त्या मुलींसोबत अतिप्रसंग करायचा प्रयत्न केला. त्या मुलीनं विरोध करायचा प्रयत्न केला आणि हा नराधम आपल्या दुसऱ्या बहिणीसोबत काहीतरी करतोय. खरं तर त्या लहान लेकरांना काही समजत सुद्धा नसावं. हे बघताच दुसरीही मुलगी अगदी ओरडू लागली आणि ओरडू लागताच त्या नराधमानं जे काही केलं ते ऐकून मंडळी तुमच्यासुद्धा डोळ्यामध्ये अश्रू येतील आणि तळपायाची आग मस्तकामध्ये जाईल. खरं तर आपलं हे जे कर्मकांड आहे हे आपलं काळं काम आहे.
हा जो आपला प्रताप आहे हा बाहेर समजेल, आपलं हे दुष्कर्म सगळ्यांना कळेल, या भीतीनं त्या नराधमानं त्या दोन्ही मुलींना उचललं आणि बाजूलाच एक पाण्याचा ड्रम होता, बॅलर होता आणि त्या बॅलरमध्ये अगदी उलटं बुडवून त्या दोन्ही लेकरांना त्या ठिकाणी जीवे मारलं. तर मंडळी, त्या दोन लहानग्या चिमुकल्या लेकरांसोबत अतिप्रसंग केल्यानंतर, त्या चिमुकल्या दोन मुलींना त्या बॅलरमध्ये बुडवून मारल्यानंतर नेमकं त्या मुलींच्या मृतदेहाचं पुढं काय झालं आणि कशा प्रकारे पोलिसांनी आरोपीला शोधून काढलं तेही लगेच तुम्हाला सांगतो. परंतु त्याच्या अगोदर अगदी थोडक्यातच माझी एक स्टोरी तुम्हाला सांगतो, बघा पटली तर घ्या. मी माझ्या अंगणामध्ये छोटंसं एक गुलाबाचं रोपटं लावलेलं होतं. ते एक गुलाबाचं झाड लावलेलं होतं आणि त्या झाडाला मी न चुकता दररोज पाणी घालायचो आणि वाट बघायचो की कधी या गुलाबाला कळी निघते, कधी या झाडाला कळ्या निघतायत आणि सुंदर अशी बहरलेली गुलाबं मला बघायला भेटतायत. म्हणून मी न चुकता त्या झाडाला रोज पाणी घालायचो. आणि एक दिवस उजाडला, त्या झाडाच्या फांदीला दोन गुलाबाच्या कळ्या निघालेल्या मला दिसल्या. मी खूप खुश झालो. अगदी अनेक दिवसांची मेहनत माझी फळाला आलेली होती. दररोज त्या रोपट्याला मी पाणी घालायचो आणि आज मात्र त्या गुलाबाला दोन कळ्या निघालेल्या होत्या. परंतु घडलं असं की आमच्या घरी एक शेळी होती आणि 2-3 महिन्यापूर्वी त्या शेळीला दोन पिल्लं झालेली होती आणि त्यामध्ये एक बोकड होतं. आणि लक्ष चुकवून भर दुपारी त्या बोकडानं त्या गुलाबाच्या त्या दोन्ही कळ्या आहेत त्या दोन्ही कळ्या दाताने तोडून खाल्ल्या. त्या दोन्ही कळ्यांचा करकांडा मारला. मला फार राग आला आणि मंडळी दुसऱ्याच दिवशी ते जे बोकड आहे ते बोकड बाजारामध्ये नेऊन कसायाला विकून टाकलं कापायला. 3-4 महिन्याचं ते बोकड. तर हा जो काही प्रकार आहे याच्यामधून आपण एक बोध घेतला पाहिजे की ते जे गुलाबाचं झाड आहे त्या गुलाबाच्या झाडाला निघलेल्या त्या दोन कळ्या, अगदी त्या दोन कळ्या फुलण्याआधीच त्या बोकडानं खाल्ल्या, म्हणून त्या बोकडावरचा मला इतका राग आला की त्याला कसायाला कापायला मी विकून टाकलं. तर बघा मंडळी, विचार करा, आपल्या समाजाची किती संतप्त भावना असली पाहिजे. भर चौकामध्ये त्या आरोपीला उभं फाडलं पाहिजे आणि जी भटकी कुत्री असते त्यांना खायला ते तुकडे फेकून दिले पाहिजेत. तेव्हाच कुठेतरी या नराधमांना वचक बसेल. समाजामध्ये वावरणारे जे बाकीचे नराधम आहेत त्यांना कुठेतरी धास्ती बसेल. हा विचार आपण डोक्यामध्ये आणला पाहिजे. अगदी त्या लहान मुली होत्या, एक 8 वर्षाची, एक 9 वर्षाची, त्या दोन अगदी उमलणाऱ्या कळ्या होत्या. परंतु त्या दोन्ही कळ्या उमलण्याआधीच त्या खरं तर एखाद्या बोकडानं खाव्या तशा त्या संपवून टाकल्या.
बुधवारी भर दुपारीच या लहानग्या चिमुकल्या मुलींसोबत हा प्रकार घडल्यानंतर या मुलींची जी आई आहे ती आपल्या नवऱ्याला डब्बा देण्यासाठी गेलेली आई परत घरी आली. घरी येऊन बघते तर काय, अंगणामध्ये त्या खेळणाऱ्या दोन मुलीच नाहीत. तिने इकडे तिकडे शोधाशोध करायला सुरुवात केली. असतील कुठेतरी घराच्या बाजूला खेळत असतील, घरामध्ये असतील, म्हणून त्या आईनं जीवाच्या आकांतानं हाका मारायला सुरुवात केली. इकडे तिकडे शोधाशोध केली, परंतु त्या मुली अजिबात सापडल्या नाहीत. एक तास निघून गेला, 2 तास निघून गेला. मंडळी, दुपारी हरवलेल्या त्या मुली सायंकाळ झाली तरीही घरी आलेले नाहीत. नंतर ही जी आई आहे, या आईनं आपल्या नवऱ्याला सांगितलं, नातेवाईक असतील त्या नातेवाईकांना सांगितलं, शेजापाजारी सगळे जमा झाले आणि त्या मुलींचा शोध घेऊ लागले. खरं तर या मुली सापडत नव्हत्या आणि या घटनेची जी खबर आहे ती खेड पोलीस स्टेशनपर्यंत पोहोचली. पोलीसही त्या दोन लहानग्या चिमुकल्या मुलींना शोधण्यासाठी त्या घरच्यांना, नातेवाईकांना मदत करू लागले आणि पोलिसांनी अगदी कसून या प्रकरणाची चौकशी सुरू केली आणि त्याच घरामध्ये वरच्या मजल्यावरती काही किरायाने, काही भाड्याने लोक राहत होते आणि त्या रूममध्ये पोलिसांनी शोधायचं ठरवलं. रात्रीचं त्या ठिकाणी गेले. त्या ठिकाणी गेल्यानंतर त्यांना एक ड्रम दिसला. साधारणतः 200-250 लिटरचा तो बॅलर असतो, तो बॅलर होता आणि त्या बॅलरमध्ये त्या दोन लहानग्या मुली आहेत, त्यांना अगदी उलटं बुडवून त्या ठिकाणी त्यांचा खून करून त्यांना मारून टाकलेलं होतं. आणि खरं तर त्या रूममध्ये राहणारे जे आरोपी आहेत तर ते त्या ठिकाणी नव्हतेच. नंतर पोलिसांनी आणखीन तपास करायला सुरुवात केली, आरोपींची शोधाशोध करायला सुरुवात केली. मंडळी, 26 तारखेला गुरुवारी पहाटेच्याला त्यामधला जो एक आरोपी आहे तो आरोपी हडपसरमध्ये आलेला होता. हडपसरमधले एका लॉजमध्ये होता आणि तिथून तो परराज्यामध्ये, म्हणजे बाहेरच्या राज्यामध्ये तो पळून जायचा निर्णय घेत होता. आणि तो जो आरोपी आहे त्याचं नाव आहे अजय दास आणि हाच अजय दास यानंच त्या दोन लहानग्या मुलींसोबत विकृत असं कृत्य केलेलं होतं की अतिप्रसंग केलेला होता, विकृत कृत्य केलेलं होतं. आणि त्या मुली सांगतील, आपलं हे काळं कर्म बाहेर पडेल या भीतीनं त्या दोन लहानग्या मुलीला त्यानं बॅलरमध्ये बुडवून मारलेलं होतं. खाली मुंडकं आणि वर पाय अशा प्रकारे त्या पाण्यामध्ये बुडवून तसंच ते त्या लहानग्या मुलींना सोडून दिलेलं होतं. आणि हा आरोपी परराज्यामध्ये, बाहेरच्या राज्यामध्ये पळून जायची योजना आखत होता. हडपसरमध्ये लॉजवरती याला ताब्यात घेतलं आणि त्या वरच्या रूममध्ये राहणारे अजूनही दोघं तिघंजण त्या अजयसोबत आहेत. आणि हा जो अजय दास आहे हा आरोपी नेमका कोण आहे ते थोडक्यातच लगेच तुम्हाला सांगतो. पुण्यामध्येच त्या राजगुरुनगर परिसरामध्ये धनश्री बार म्हणून एक बार आहे आणि त्या धनश्री बारमध्ये आचारीचं काम करतो हो.
हा जो माणूस आहे अजय दास, हा त्या धनश्री बारमध्ये आचारीचं काम करतो, वेटरचं काम करतो, स्वयंपाक बनवायचं काम करतो. तर अजून या प्रकरणाचा काही कसून तपास होईल, अजून कोणी त्यामध्ये सामील आरोपी आहेत का, हे सगळं काही शोधलं जाईल. खरं तर त्या ठिकाणी खेड पोलीस स्टेशनमध्ये म्हणजे राजगुरूमध्ये असणारे अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे साहेब जे आहेत, तर या प्रकरणामध्ये अजून काही माहिती भेटते का याचा सगळा काही त्यांची टीम वगैरे घेऊन क्राईम ब्रँच त्या ठिकाणी आहे, तर ते या सगळ्याचा तपास करत आहेत. आणि खरं तर मंडळी, या ज्या मुलीचे नातेवाईक आहेत, या दोन्ही मुलींचे जे नातेवाईक आहेत, पाहुणे रावळे, अजून काही संघटना, या संघटनांनी असा निर्णय घेतलेला होता की या मुलींचा मृतदेह आम्ही ताब्यामध्ये घेणार नाही, जोपर्यंत त्या आरोपींना फाशी होत नाही तोपर्यंत ते मृतदेह आम्ही ताब्यामध्ये घेणार नाही. आणि शेवटी या प्रकरणामध्ये काहीतरी पोलिसांनी मध्यस्थी केली आणि त्या ज्या दोन लहानग्या चिमुकल्या मुलींचे मृतदेह होते ते आपल्या नातेवाईकांच्या ताब्यामध्ये दिलेले आहेत. आणि अजूनही त्या ठिकाणी आरोपींना कठोरात कठोर शिक्षा व्हावी यासाठी, या मागणीसाठी काही संघटना आग्रही आहेत, ते घरचे नातेवाईक सगळे काही आग्रही आहेत. अर्थातच अख्खा महाराष्ट्र अशा प्रकरणामध्ये आग्रही असतो की आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, आरोपींना भर चौकामध्ये तोडलं पाहिजे, असं झालं पाहिजे, तसं झालं पाहिजे. आणि हा सगळा प्रकार सुरू असतानाच दुसरीकडेच कुठेतरी मधात अशाच प्रकारची घटना घडते. खरं तर हे सगळं रहाटगाणं कधी थांबणार आहे? कारण मंडळी, हे जे आहे हे घोर कलियुग आहे. नेमका पुढचा माणूस कशा प्रवृत्तीचा आहे, तो नराधम आहे, नालायक आहे, हे समजायला मार्ग नाही. अहो, हे कलियुग आहे माऊली. सगळी युग होती, त्रेतायुग, द्वापरयुग, सतयुग, या सगळ्या युगामध्ये जसे देव होते तसे राक्षसही होते. परंतु हे कलियुग असं आहे की या एका देहामध्ये नेमका देव आहे का राक्षस आहे अजिबात समजत नाही. देह तर एकच आहे, परंतु या देहामध्ये, या एका देहामध्ये देवसुद्धा असू शकतो आणि राक्षससुद्धा असू शकतो. हे खरं तर वास्तव आहे, हे काय ओळखायला खून नाही. त्याच्यामुळं हे कलियुग आहे, सावध राहिलं पाहिजे, सतर्क राहिलं पाहिजे. घडलेला प्रकार हा फार वाईट आणि विचित्र आहे. तर धन्यवाद मंडळी. या प्रकरणामध्ये अजून काही तपास बाहेर येतोय का की त्या लहानग्या मुलींसोबत दुष्कर्म करण्यासाठी अजून कोणी नराधम होते का, किंवा अगदीच त्या मुलींचे जे पोस्टमार्टम रिपोर्ट आहेत त्या रिपोर्टमध्ये नेमकं काय डॉक्टरांनी दिलेलं आहे ते सगळं काही सविस्तरपणे माहिती आपल्यापर्यंत पोहोचल्यानंतर नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचवायचा मी नक्कीच प्रयत्न करेन. धन्यवाद. रामकृष्ण हरी.